सध्या शाकंभरी नवरात्र चालू आहे. एका वर्षामध्ये 4 नवरात्र येतात, 2 गुप्त नवरात्री असतात आणि एक चैत्र नवरात्री आणि एक शारदीय नवरात्र असते. आपण शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र साजरी करत असलो तरी देखील शाकंभरी नवरात्र ही 7 जानेवारीपासून चालू झाली आहे आणि या नवरात्रीचा उद्या शुक्रवार आलेला आहे. आपल्याला या शुक्रवारी देवीची ओटी भरायची आहे. मग ही ओटी तुम्ही तुमच्या घरात देवघरात देवीला भरू शकतात किंवा तुमच्या घराजवळ एखादं मंदिर असेल तर तिथे जाऊन देखील तुम्ही ओटी भरू शकतात. बघा, आपल्याला ह्या नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. कुलदेवीची सेवा केल्याने आपल्याला कधीच काहीच कमी पडत नाही. जर का तुम्ही कुलदेवीची सेवा करत नसाल तर बघा तुम्हाला भरपूर असे त्रास, अडचणी तुमच्या जीवनात, संसारात येऊ शकतात. म्हणूनच प्रत्येक महिलेने ह्या शुक्रवारी देवीची ओटी भरायची आहे. ओटी तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने भरू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाही हे देखील आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. शाकंभरी नवरात्रीचा उद्याच्या दिवशी हा शुक्रवार आलेला आहे आणि शुक्रवार हा वार देवीचा वार असल्यामुळे आपण अगदी थोडक्यात का होईना देवीची ओटी भरायची आहे. ओटी भरण्यासाठी तुम्ही ब्लाऊज पीस किंवा खणा नारळाने ओटी भरली तरी चालेल किंवा ओटी भरण्यासाठी साडी घेतली जाते. साडी घेताना तुम्हाला ती काठपदराचीच साडी घ्यायची आहे, साडी नऊवारी घ्यायची आहे. साडी ही सुती असावी, रेशमी असावी, त्याचप्रमाणे आपण आपल्या पैशाने विकत आणलेली साडी असावी. कोणी दिलेली किंवा घरात आलेली साडी तुम्ही देवीची ओटी भरण्यासाठी वापरू नका. त्यानंतर पहा, ओटी भरण्यासाठी तुम्ही साडी घेऊ शकतात किंवा तुम्ही ब्लाऊज पीस घेतला तरी चालेल. यावर तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे, तांदूळ घरातलेच घ्या. त्यानंतर तुम्ही एखादं फळ घेऊ शकतात, एक नारळ घेऊ शकतात, खारीक, खोबरं, हळकुंड ह्या तुम्हाला बदाम, सुपारी ह्या वस्तू घ्यायच्या आहेत. 11 रुपये तुम्हाला दक्षिणा यथाशक्तीने ठेवायची आहे. गजरा, एखादं फूल तुम्ही घेऊ शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही सौभाग्य अलंकाराच्या वस्तू देखील घेऊ शकतात. म्हणजेच तुम्ही तुमच्या यथाशक्तीने ओटी भरायची आहे. अगदी तुमच्याकडे काही नसेल तरी देखील तुम्ही ब्लाऊज पीस किंवा खणा नारळाने देवीची ओटी भरली तरी चालेल. तुमच्या घराच्या जवळ एखादं देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन नक्की तुम्ही ओटी भरायची आहे. जर का तुम्हाला तिथे जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरी ओटी भरली तरी चालेल. जर का ही ओटी तुम्ही घरी भरत असाल तर बघा, ही ओटी तुम्हाला संपूर्ण दिवसभर तिथेच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ही ओटी उचलून घ्यायची आहे.
त्यानंतर शुक्रवार असल्यामुळे देवीसाठी तुम्ही आवर्जून खिरीचा नैवेद्य करायचा आहे. त्याचप्रमाणे शुक्रवार असल्यामुळे आपल्याला काय काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यावर तुम्हाला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. छान सुंदर अशी दरवाजाच्या बाहेर रांगोळी काढायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही दरवाजाला 11 आंब्याच्या पानांचं तोरण लावू शकतात. यानंतर देवपूजा करताना तुम्ही तुमच्या कुलदेवीला तुम्ही पाण्याने पंचमृताने अभिषेक घालायचा आहे. श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चन सेवा करू शकतात. त्याचप्रमाणे बघा, शुक्रवार असल्यामुळे आणि नवरात्र चालू असल्यामुळे तुम्ही दुर्गा सप्तशतीचा एक पाठ आवर्जून करू शकतात. बघा, ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी आवर्जून दुर्गा सप्तशतीचा एक पाठ हा करायचा आहे. त्यानंतर पहा, तुम्ही याचप्रमाणे तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करू शकतात किंवा तुम्ही इतर सेवा देखील करू शकतात. आता ह्या झाल्या सेवा. त्यानंतर तुम्हाला दिवसभरात देवीला खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता ह्या झाल्या काही चांगल्या गोष्टी. आता कोणत्या चुका तुम्हाला या दिवशी करायच्या नाही तर बघा, तुम्हाला जर का देवीची ओटी भरणं शक्य नसेल, सेवा देखील करणं शक्य नसेल तरी देखील तुम्ही उद्याच्या दिवशी कोणाचाही अपमान करू नका. घरातील कुलस्त्रीचा तुम्ही अपमान करू नका. तसं पाहिलं तर या गोष्टी आपण रोजच करायच्या नाही, परंतु या नवरात्रीतील शुक्रवारी निदान आपण सेवा करत नसाल, इतर गोष्टी करत नसाल तर ह्या चुका आपल्याला अजिबात करायच्या नाहीये. कोणाचा अनादर करायचा नाही. कोणी जर का दरवाजावर आलं तर त्याला हाकलून देऊ नका. कुत्रं, प्राणी, मांजर असेल त्याला हाकलून लावू नका. गाय आली तर तिला अन्न द्या. एखादा गरजू व्यक्ती जर का दरवाजावर आला तर त्याला तुम्ही अन्नाचं दान नक्कीच करू शकतात. त्याचप्रमाणे घरात वाद क्लेश होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्याचप्रमाणे जे आपल्यापेक्षा मोठे वडीलधारी व्यक्ती असतील त्यांचा चुकूनही या दिवशी अपमान आपल्याला करायचा नाही आहे. तर ह्या छोट्या छोट्या काही चुका आहेत, या चुका आपल्याला करायच्या नाही आहे. बघा, जरी तुमच्याकडनं काही सेवा होत नसतील, तुमच्याकडनं दुर्गा सप्तशती पाठ होत नसेल तरी चालेल, परंतु ह्या चुका आपल्याला करायच्या नाही आहे. यामुळे आपल्यावर आपली कुलदेवी नाराज होऊ शकते किंवा कळत न कळत झालेल्या चुकांमुळे आपल्या घरात किंवा आपल्या संसारात ह्या अडचणी येऊ शकतात. तर आपल्याला ह्या गोष्टींची काळजी या दिवशी नक्कीच घ्यायची आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.